नमस्कार मित्रांनो आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय सुंदर मराठी चारोळ्या इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती कलम नव्हते कागद नव्हता तरीही सुखी होती प्रजा कारण सिंहासनावर होता माझा श्री छत्रपती शिवाजी राजा श्री छत्रपती शिवाजी राजा छत्रपती शिवाजी राजा असा एकच होऊन गेला इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला